Good morning student. मागील तासामध्ये आपण कराची विविध तत्वे अभ्यासली. त्यामध्ये ॲडम स्मिथ यांनी सांगितलेली कराची चार तत्वे अभ्यासली. त्यानंतर इतर अर्थशास्त्रज्ञांनी कराच्या तत्वामध्ये आणखी भर घालण्याचा प्रयत्न केला आणि ॲडम स्मिथ यांनी जी कराची चार तत्वे सांगितली होती त्यामध्ये काही नवीन कराच्या तत्वांचा नवीन कराच्या तत्वांची भर घातली. त्यामध्ये उत्पादकतेचं तत्व असेल, योग्यतेचं तत्व असेल, विविधतेचं तत्व आहे, सुलभतेचं तत्व आहे. या तत्वांचा सविस्तर अभ्यास आपण या पूर्वीच्या तासामध्ये केलेला आहे. आज या तासामध्ये आपण कराचे आणखी एक तत्व पाहणार आहोत, ते म्हणजे समन्वयाचे तत्व, the canon of coordination. कोणतं तत्व आज आपण पाहणार आहोत कराचं? समन्वयाचे तत्व, the canon of coordination. सुरुवातीला आपण समन्वयाचं तत्व म्हणजे काय त्याचा अर्थ लक्षात घेऊया. समन्वयाचं तत्व म्हणजे काय त्याचा अर्थ लक्षात घेऊ. एका वाक्यामध्ये जर याचा अर्थ सांगायचा झाला तर कर आकारल्यामुळे कोणताही गोंधळ होऊ नये, कर आकारल्यामुळे कोणताही गोंधळ होऊ नये त्यासाठी सरकारी देशातील कर आकारल्यावर त्यामध्ये कोणताही गोंधळ होऊ नये यासाठी विविध पातळीवरील सरकारे जे कर आकारतात त्यामध्ये समन्वय असला पाहिजे, त्यामध्ये सुसंगती असली पाहिजे. त्याला म्हणतात समन्वयाचं तत्व. थोडक्यात विविध सरकारे कर आकारताना त्यामध्ये सुसंगती निर्माण व्हावी म्हणजेच कराचे समन्वयाचे तत्व. म्हणजे आपण पाहतो आज की बहुतांश देशामध्ये संघराज्य पद्धतीचा स्वीकार केलेला आणि या संघराज्य पद्धतीमध्ये केंद्र सरकार असते, विविध राज्यातील राज्य सरकारे असतात आणि राज्यामध्ये सुद्धा स्थानिक पातळीवर कार्य करणारे स्थानिक सरकारे असतात. मग हे संघराज्य पद्धतीमधील विविध पातळीवर कार्य करणारे विविध सरकार, या विविध सरकारला कर आकारण्याचा अधिकार आहे. ते विविध प्रकारचे कर आकारू शकतात किंवा विविध पातळीवरील सरकार विविध करांची आकारणी करते. मग विविध सरकारने जर देशातील नागरिकांवर कर आकारले आणि यामध्ये जर सुसंगती नसेल, या कर धोरणामध्ये जर सुसंगती नसेल प्रत्येक सरकार त्यांना वाटेल त्याप्रमाणे जर कर आकारू लागले, त्यांना वाटेल त्या पद्धतीनं जर ते कर आकारू लागले, विविध कर आकारू लागले, त्या करांचे दर त्यांना वाटेल तसे आकारू लागले, तर त्यामुळे कर धोरणामध्ये सुसंगती राहण्याऐवजी गोंधळ निर्माण होऊ शकतो. मग असा गोंधळ निर्माण होऊ नये म्हणून संघराज्य पद्धती ज्या देशात स्वीकारलेली आहे, म्हणजे विविध पातळीवर विविध सरकारे काम करतात, त्या देशामध्ये कर पद्धती आणि कराच्या प्रकारामध्ये सुसंगती असली पाहिजे. जर त्यामध्ये कराची पद्धत आणि कराच्या प्रकारामध्ये सुसंगती नसेल, प्रत्येक सरकार त्यांच्या मर्जीप्रमाणे, त्यांच्या आवश्यकतेप्रमाणे, त्यांच्या गरजेप्रमाणे, त्यांच्या सोयीप्रमाणे जर कर आकारत असेल तर ते कर गुंतागुंत निर्माण करतात आणि कर आकारण्याच्या पद्धतीमध्ये, कराच्या प्रकारामध्ये जर गुंतागुंत निर्माण झाली तर त्या कर पद्धतीचे, त्या कराच्या प्रकाराचे देशातील नागरिकावर, देशाच्या अर्थव्यवस्थेवर अनिष्ट परिणाम घडून येतात. आणि असे गुंतागुंतीची कर पद्धती किंवा प्रत्येक सरकारने त्यांच्या त्यांच्या सोयीनुसार कराचे दर व कर आकारले तर त्या ठिकाणी देशातील कर धोरणामध्ये आपल्याला समन्वयाच्या तत्वाचा अभाव दिसून येतो.
कारण स्थानिक पातळीवरील सरकार ते त्यांच्या सोयीनुसार कर आकारत गेले, राज्य सरकार त्यांच्या सोयीनुसार कर आकारत गेले, केंद्र सरकार त्यांच्या पद्धतीनुसार उत्पन्न वाढवण्यासाठी कर आकारत गेले, तर ते कर गुंतागुंतीचे आणि अनिष्ट परिणाम करणारे असू शकतात. त्यासाठी देशामध्ये विविध पातळीवरील विविध सरकार काम करीत असले तरीसुद्धा आणि ते विविध करांची आकारणी करीत असले तरीसुद्धा त्या सरकारमध्ये कर आकारणी करताना, कराची पद्धत ठरवताना समन्वय असणं आवश्यक आहे, कोऑर्डिनेशन असणं आवश्यक आहे. म्हणून हे समन्वयाचं तत्व, समन्वयाची कसोटी मांडण्यात आलेली आहे, सांगण्यात आलेली आहे. कारण सरकार, प्रत्येक सरकार त्यांच्या गरजेनुसार किंवा त्यांच्या खर्चानुसार कर उत्पन्न प्राप्त करण्याचा प्रयत्न करतो आणि हे कर उत्पन्न प्राप्त करीत असताना प्रत्येक सरकार दुसऱ्या सरकारशी कोणताही समन्वय न करता जर कर आकारत असेल तर कर पद्धती आणि कर प्रकारामध्ये गोंधळ निर्माण होऊ शकतो. हा गोंधळ टाळण्यासाठी कर धोरणामध्ये सुसंगती निर्माण झाली पाहिजे. म्हणजेच विविध सरकारमध्ये कर आकारणीच्या बाबतीत समन्वय निर्माण झाला पाहिजे, समन्वय निर्माण करून कर आकारणी केली पाहिजे. उदाहरणार्थ देशातील सरकार उत्पन्न कर आकारताना केंद्र सरकार उत्पन्न कर आकारते आणि त्या उत्पन्न करातील वाटा राज्य सरकारला त्यांच्यावरील जबाबदाऱ्या पार पाडण्यासाठी त्यातील काही हिस्सा राज्य सरकारला देतो. मग यासाठी वित्त आयोग नेमला जातो. दर पाच वर्षांनी वित्त आयोग नेमला जातो आणि कर पद्धती ज्या प्रकारची आहे त्या प्रकारच्या कर पद्धतीमधून अधिक उत्पन्न केंद्र सरकारला जरी मिळत असलं तरीही राज्य सरकारवर अधिक जबाबदाऱ्या असतात, त्या जबाबदाऱ्या राज्य सरकारला पूर्ण करता याव्यात यासाठी उत्पन्न करातील हिस्सा राज्य सरकारला वित्त आयोगाच्या शिफारशीनुसार दिला जातो आणि त्यामुळे उत्पन्न कर आकारणीमध्ये एक सुलभता येते, एक गुंतागुंत टाळली जाते, त्यामुळे गोंधळाची परिस्थिती निर्माण होत नाही. परिणामी अर्थव्यवस्थेत उत्पन्न कराचे अनिष्ट परिणाम आपल्याला दिसून येत नाहीत. अशा पद्धतीनं समन्वय करून जर कर आकारला तर त्याचे अनिष्ट परिणाम आपल्याला टाळता येतात. तसंच जी एस टी बाबत गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स हा कर आकारला गेलेला आहे. हा कर आकारल्यानंतर राज्य सरकार वेगळा जी एस टी आकारत नाही किंवा केंद्र सरकार त्यांचा त्यांचा वेगळा जी एस टी आकारत नाही, तर जी एस टी हा कर एकाच वेळी आकारला जातो आणि मग त्यातील काही हिस्सा राज्य सरकारला मिळतो तर काही हिस्सा केंद्र सरकारला मिळतो. नाहीतर राज्य सरकार अठरा टक्केनं जी एस टी आकारील, केंद्र सरकार अठरा टक्केनं जी एस टी आकारील आणि दुप्पट जी एस टी व्यावसायिकांना भरावा लागेल. असा गोंधळ निर्माण होण्याची शक्यता, म्हणून हा गोंधळ निर्माण होऊ नये यासाठी जी एस टी आकारत असताना राज्य सरकार आणि केंद्र सरकार यामध्ये समन्वय साधला जातो आणि एकाच सत्तेकडून जी एस टी आकारला जातो, परंतु ते जी एस टीचं उत्पन्न जमा झाल्यानंतर राज्य सरकारला त्या जी एस टीमधील त्यांचा हिस्सा दिला जातो. अशा प्रकारे समन्वय करून जी एस टी आकारला जातो. असाच समन्वयाच्या माध्यमातून उत्पन्न कर आकारला जातो आणि राज्य सरकार आणि केंद्र सरकार यामध्ये त्या ठिकाणी समन्वय साधून कर उत्पन्नाची विभागणी केली जाते. त्याचप्रमाणे स्थानिक स्वराज्य सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्था सुद्धा त्या ठिकाणी कराची आकारणी करतात. उदाहरणार्थ बेटरमेंट टॅक्स असेल किंवा हाऊस प्रॉपर्टी टॅक्स असेल, हा कर स्थानिक स्वराज्य संस्था आकारते. त्यामुळे त्या ठिकाणी एकच कर दोन दोन सरकारकडून आकारल्या जात नाही आणि त्या कराचे दर सुद्धा त्या ठिकाणी एकाच सरकारद्वारे निश्चित केले जातात. त्यामुळे कर पद्धतीमधील गुंतागुंत टाळल्या जाते आणि कराच्या प्रकाराची विभागणी केल्या जाते आणि त्यामधून कर आकारणीच्या पद्धतीमधील गुंतागुंत आणि गोंधळ टाळता येतो. म्हणून कर आकारणी करताना समन्वयाच्या तत्वाचे म्हणजेच the canon of coordination या कसोटीचे पालन केले पाहिजे. म्हणून हे समन्वयाचं तत्व मांडण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आपण आज या तासामध्ये समन्वयाचं तत्व, कर आकारणीचं समन्वयाचं तत्व याबद्दल त्या ठिकाणी चर्चा केलेली आहे. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.